नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 18 जून वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 392, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 340 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 330, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 260 रुपये कॅरेट. पुणे आवक 2699, किमान दर 200, कमाल दर 440, सर्वसाधारण दर 330 रुपये कॅरेट. नागपूर आवक 600, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 470 रुपये कॅरेट. मुंबई आवक 3145, किमान दर 200, कमाल दर 480, सर्वसाधारण दर 340 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 356, किमान दर 60, कमाल दर 460, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. धन्यवाद.